मी राहुल ताटे. आज आपण नुकताच ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं आरक्षण सोडत जाहीर झाले आणि त्यानिमित्तानं आपण जी चर्चा करणार आहे, सरपंच पद हे प्रत्येक प्रवर्गातलं जे आहे, कुठला खुला प्रवर्ग असेल, अनुसूचित जाती जमातीचा असेल किंवा इतर समाजातील घटकांसाठी असेल, पण याची सविस्तर जी माहिती आहे ती आपल्याला प्रत्येकाला कशा पद्धतीनं आपण सरपंच पदावर काम करणं गरजेचं आहे किंवा ग्रामपंचायतीचा कार्यभार कसा चालतो हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि आपण ते जाणून घेण्यासाठी आपल्या पंचायत राज रयत शिक्षण संस्थेचा पंचायत राज आपल्या साताऱ्यामध्ये आहे आणि त्याचे प्राचार्य माननीय विजय जाधव सर यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहे. जाधव सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं स्वागत आहे. खरं तर आत्ता आपण नुकत्याच ग्रामपंचायती सरपंचाचं आरक्षण शासनाने जाहीर केलेलं आहे, तर त्या संदर्भात आपली भूमिका कशी असणार किंवा सरपंच पद कसं असावं एक आमच्या प्रेक्षकांना तुम्ही चर्चेच्या संदर्भात सांगा.
नमस्कार, मी विजय जाधव. हे रयत शिक्षण संस्थेचं पंचायत राज प्रशिक्षण केंद्र आहे. ग्रामविकास विभागाकडून हे संचलित आहे. खरं तर आज आरक्षणाची सरपंच पदाची जी सोडत झाली त्याच्यात ज्या गावाला ज्या प्रवर्गाचं आरक्षण आले त्याच्यानुसार त्या गावामध्ये आनंदोत्सव सुरू आहे. पण खरं तर सरपंच हे प्रचंड जबाबदारीचं पद आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कायदा, या कायद्यानुसार सरपंच हा त्या गावचा कार्यकारी प्रमुख, प्रशासकीय प्रमुख आणि कोषाध्यक्ष आहे.
बरं.
ग्रामपंचायतीची बॉडी लोकशाही पद्धतीने निवडून आल्यानंतर 5 वर्ष कामकाज करणार आहे. या कामकाज करताना या सर्वाचा कामकाजाचा प्रमुख व्यक्ती असणारी सरपंच आहे. ग्रामपंचायत अधिकार, जे पूर्वी त्याचं ग्रामसेवक असं नाव होतं, हे जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत आणि ते कायदेशीर मार्गदर्शक आहेत. ग्रामपंचायतीनं घेतलेल्या सर्व ठरावाची, कामकाजाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी कायद्याने सरपंच ह्या व्यक्तीची. मी म्हणेन की ज्या व्यक्तीला सरपंच व्हायचं आहे, गावानं ज्या व्यक्तीला सरपंच इच्छुक किंवा ज्याला करायचं आहे अशा व्यक्तींनी मुळात आता थोडा कालावधी आहे, कारण नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान ह्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत ग्रामपंचायतीचा कायदा त्यांनी माहिती करून घ्यायला पाहिजे. पदावर आल्यावर कायदा माहिती करून घेणं हे अवघड असतं. आत्ता जर प्राथमिक माहिती असेल, अधिकार काय आहेत, जबाबदाऱ्या काय आहेत, कर्तव्य काय आहे, भूमिका कशी असायला हवी, ग्रामपंचायतीचं रेकॉर्ड काय आहे, ग्रामपंचायतीची खाती कोणती आहेत आणि त्या खात्यातल्या पैशाचा विनियोग कसा करायचा, ग्रामपंचायतीचं बजेट काय आहे, ग्रामपंचायतीचं रेकॉर्ड काय आहे, मुळात ग्रामपंचायतीची लेखासंहिता जर माहीत झाली सरपंचांना, कदाचित ही माहिती जर सरपंच ह्या व्यक्तीनं, इच्छुक असणाऱ्या व्यक्तीनं जर आत्ता घेतली तर कदाचित ज्यांना हे वाचल्यावर कळेल की हे आपल्याला जमणार नाही, ती व्यक्ती पदावर येण्यापूर्वीच थांबेल. आणि ज्या व्यक्तीला आत्मविश्वास आहे हे सगळ्यानुसार मी कामकाज करेल, त्याच व्यक्तीनं ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची निवडणूक लढवावी.
बरं.
माझी अशी इच्छा आहे, आता ग्रामपंचायतीचं जवळपास सर्व रेकॉर्ड ऑनलाईन झाले.
डिजिटल सिग्नेचरनी ग्रामपंचायतीच्या वित्त आयोगाचे व्यवहार व्हायला लागलेत. हळूहळू ग्रामपंचायतीला कदाचित मी सगळ्या प्रेक्षकांना पण म्हणेन आणि इच्छुक असणाऱ्या सरपंच सदस्य पदासाठी असणाऱ्या उमेदवारांना सुद्धा सांगेन, ग्रामपंचायतीच्या ऑनलाईन कामकाजाची थोडीफार जाऊन आपल्या ग्रामपंचायतीतले ऑपरेटर आहेत, ग्रामपंचायत अधिकारी आहेत, यांच्याकडून थोडीफार माहिती घ्या. कारण जर ही माहिती आत्ता तुम्हाला झाली तर सक्षमपणे तुम्ही उद्या काम करा. जर तुम्हाला कामच करायचं आहे आणि पदावर यायचं आहे हे निश्चित जर तुम्ही ठरवलंय तर ही माहिती घेतल्यावर खूप काय गावाच्या विकासामध्ये महत्त्वाचं योगदान देता येईल. आणि मी गावाला ठामपणे आता कदाचित हात जोडून विनंती करेन, अनपढ माणसं की ज्याला ग्रामपंचायतीमधल्या कामकाजाची माहिती करून घेणं अवघड आहे, कदाचित तो व्यक्ती गावात राहत नाही, कदाचित त्याला इंग्लिश येत नाही, थोडंफार संगणकाचं नॉलेज नाही, अशा माणसांना ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सरपंचही करू नका आणि सदस्य तर अजिबातच करू नका. काय व्हायला काय लागले, या कामकाजाबद्दलची माहिती पदावर आल्यावर घेत राहताना ती माणसं ही समजत नाही म्हणून वेळ देत नाहीत.
बरोबर आहे,
म्हणजे मी महाराष्ट्रभर ग्रामपंचायतीच्या कायद्यानुसार बऱ्याच वेळा प्रशिक्षणात फिरतोय. सातारा, सांगली, पुणे जिल्ह्यात तर सरपंच सदस्यांना ट्रेनिंग घ्यायची जबाबदारी याच पंचायत राज प्रशिक्षण केंद्राकडे. अनुभव असा आहे की थोडंफार निवडणूक झाल्यावर ज्ञान आलं तर ही माणसं काम करतात. ज्ञान नसल्यामुळेच वाद आहेत ग्रामपंचायत स्तरावर.
बरोबर आहे.
दुसऱ्या, ज्ञान नसल्यामुळे काम करू शकत नाहीत. तिसरं, ज्ञान आलं तर जबाबदारी दिली जात नाही. म्हणजे कायद्यानं सगळ्यालाच माहिती असायला पाहिजे. कलम 49 नावाचं ग्रामपंचायत कायद्यातलं असं एक कलम आहे. त्या कलमानुसार ग्रामपंचायतीच्या कामकाजाच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी उपसरपंचांची निवड झाल्यावर 45 दिवसाच्या आत ग्राम समित्या स्थापन करायच्या असतात. गाव लेवलला जर ही समिती म्हणजे ग्रामपंचायतीची यंत्रणा आहे. ग्रामपंचायतीच्या समितीवर एका एका सदस्याची जर जबाबदारी सोपवली, म्हणजे उदाहरणार्थ देऊन सांगतो, सदस्याची भूमिका वाढेल, सदस्यावर जबाबदारी दिली जाईल.
म्हणजे काम करायला त्यांना सोपं गोष्ट झाली. बरोबर. म्हणजे तो फक्त नामधारी राहणार नाही, तर त्याला एक काम करण्याची जबाबदारी मिळाली की तो त्या स्पिरिटनं काम करत जाईल.
अगदी अगदी. मी तुम्हाला उदाहरण देतो. तासगाव नावाचे एक छोटं गाव, त्या तासगावला ग्रामपंचायतीचे 8 सदस्य आहेत. प्रत्येक सदस्याला ग्रामपंचायतीच्या कलम 45 नुसार 12 कृषी आहे,
आरोग्य असेल, शिक्षण,
शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा, कदाचित असं म्हणू की गाव संरक्षण सहसंरक्षण आहे, पशुसंवर्धन, ह्या एका एका जबाबदारीचे उदाहरण देतो.
बरं, महिला सबलीकरण,
समजा गावातल्या एक आपली महिला सदस्य आहे, तिच्यावर आपण सरपंच ग्राम शिक्षण समिती स्थापन करतील, गाव ग्रामसभेत स्थापन होईल. एका महिला आपल्या ग्रामपंचायत सदस्यावर आपण शिक्षणाची जबाबदारी दिली, एकावर सदस्यावर पाणी पुरवठ्याची जबाबदारी दिली, एकावर बांधकामाची जबाबदारी दिली. म्हणजे गाव स्तरावर जसं मंत्रिमंडळासारखी एका एका सदस्याकडे जबाबदारी जर दिली तर ही मंडळी त्या त्या काम त्या त्या दिलेल्या सोपवलेल्या कामाची जबाबदारी पार पाडतील.
बरोबर.
उदाहरण देतो अजून एक, समजा आपण पाणी पुरवठ्याची जबाबदारी आपल्या एका सदस्याकडे दिली, समजा बापू नावाच्या एक टोपण नाव घेऊया आपण, बापूंच्यावर सोपवली, तर गावातल्या पाणीपट्टी वसूल करणं, लिकेज बघणं, आपल्या वॉर्डमधल्या प्रत्येकाला पाणी पुरवठा किमान पुरेसा सुरळीत होतो की नाही बघणं, कदाचित दर महिन्याच्या 1 तारखेला टाकी साफ करणं, आपल्या ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्याला सोबत घेऊन TCL टाकणं म्हणजे पाण्याची शुद्धीकरणाची प्रक्रिया करणं, ती शुद्ध झालं की नाही OT test घेणं, हे जर एका सदस्यानं जर जबाबदारी सांभाळली तर लक्षात घ्या, मासिक सभा असू दे, ग्रामसभा असू दे, या समितीमध्ये पाणी पुरवठ्याचा जर आढावा घ्यायचा असेल तर आपल्या या बापूंकडे घेता येईल ना, बापू जबाबदारीने काम करतील ना,
त्यांना सुद्धा ती जबाबदारीची जाणीव होईल. जरी मी सदस्य असला तरी त्यांना ती जबाबदारी जाणीव होईल.
बापू मंत्री आपले. अगदी अगदी अगदी. साधं दुसरं देतो, शिक्षणाची जबाबदारी जर तुम्ही देणार असाल एखाद्या आपल्या महिला ग्रामपंचायत सदस्यावर, आपल्या गावच्या गुरुजींची सगळ्या टीम म्हणू आपण, आणि आपली शिक्षण समिती असेल, किमान 12 ते 24 सदस्यांची टीम असते, अध्यक्ष सरपंच महोदय आहेत, आपले शिक्षण मंत्री दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी शाळेत बसतील, इकडे शिक्षकांची टीम असेल, इकडे आपल्या समितीची टीम असेल, काय केलं महिनाभर आणि काय करायचं महिनाभर याचा जर आढावा घेतला आणि शाळेच्या प्रगतीला योगदान दिलं तर आपल्या शाळेची गुणवत्ता वाढेल, शाळेचा सर्वांगीण विकास होईल, या सगळ्याची बाजू आपल्या फायद्याची होईल ना.
बरोबर.
म्हणजे आपला हा शिक्षण मंत्री मासिक सभेत ग्रामसभेत पण बोलेल ना. आता तुम्ही मला कुणीही सांगा, तुम्ही ज्या गावाचे सदस्य आहात, आपल्या गावातला ग्रामपंचायत सदस्य हा सभेला तर, मासिक सभेला तर जातो, ग्रामसभेत तर दिसतो, सभेत बोलतो का? उठ सूट सगळ्यांनी सरपंच आणि आपल्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना आपण बोलायला लागतो. खरं तर ह्या सगळ्याची जबाबदारीचं वाटप जर केलं, कायद्यात लिहिलंय ना, कलम 45 नुसार 81 कामं सोपवल्यात, लिहिलंय, त्याचीच अंमलबजावणी करूया.
म्हणजे इलेक्शन लागलं, खरं तर आत्ता इलेक्शनचा मोठा आपण बघतो, इलेक्शन लागलं की प्रत्येकजण गुडघ्याला बाशिंग लावून तयार असतात. मग तिथं सर्व तुमचं पॅनल प्रमुख असेल, गावातले पदाधिकारी, नेते मंडळी असतील, मग कुठला तरी एक जण उभा करायचा त्या पदासाठी आणि त्याला फक्त त्याला नामधारी करायचं, बरोबर, हीच गोष्ट झाली. आणि त्यामुळं त्याला ना कुठला अभ्यास असतो, त्याला कुठलंही नॉलेज नसतं. त्यामुळं होतं काय, पुढची 5 वर्ष तुमचं गाव एकदम बॅकलॉगला जातं. त्यामुळं तुम्ही जे सांगितलं की त्याला कायद्यातला अभ्यास असणं गरजेचं आहे, त्याला आवड असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तो हुशार असणं, त्याला संगणकीय ज्ञान असणं गरजेचं आहे. माझा दुसरा असा तुम्हाला प्रश्न आहे की आज सरपंच पद असेल तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुद्धा काही गोष्टी गाजत आहेत, मग त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
माझं मत आहे आरक्षण झालं म्हणून काय झालं, आरक्षणातनं सुद्धा पात्र व्यक्ती निवडायला पाहिजे, गावाची जबाबदारी आहे. आणि ग्राम सरपंच हा कधीच नामधारी नसतो, हे नामधारी वाटायला लागतं, पण त्या रेकॉर्डवर सरपंचांच्या सह्या आहेत.
बरोबर.
ग्रामपंचायतीचा अंतिम निर्णय सरपंचांच्या हाती आहे. गावाच्या संपूर्ण 5 वर्षाच्या विकासाची दोरी सरपंचांच्या हाती आहे. लोकनियुक्त सरपंच आहेत. कायद्यात एक खूप छान सुधारणा झाली आहे. त्या कलम 145 मध्ये 27 जुलै 2022 अधिसूचना झाली. त्या अधिसूचनेत सरपंच आणि सदस्य याच्यामध्ये सरपंच जर समजा एका बाजूला आणि सदस्य जर एका बाजूला, सदस्यांनी सगळे जरी राजीनामा दिले, पदं गेली, रिक्त झाली पदं, तरी सरपंच पदाला धोका नाही. सरपंच हा एकटा कार्यरत राहू शकतो. आणि सरपंच हा ग्रामपंचायतीच्या कायद्यानुसार प्रशासकीय आणि कार्यकारी प्रमुख असल्याचा एवढा मोठा फायदा आहे. सरपंच जर ज्ञानी असेल तर गावाला तो पुढे घेऊन जातो. आज विचार करा, 28,000हून अधिक ग्रामपंचायती महाराष्ट्रात आहेत. मान्याची वाडी, पाटोदा, हिवरे बाजार, टिकेकरवाडी, कानेफाटा, धामनेर अशा काही ग्रामपंचायतीची जर नावं आपण कित्येक वर्षी घ्यायला लागलो.
बरोबर.
तुम्हाला काय आहे, सर्व ग्रामपंचायतीला तेवढाच निधी मिळतोय, प्राप्त निधी वित्त आयोगाचा तेवढाच मिळतोय, वेगवेगळ्या योजनांचा लाभ तुम्ही घेऊ शकताय. एवढं लक्षात घ्या, सरपंच ही व्यक्ती जर योग्य निवडली गेली गावानी तर गावाच्या विकासाला ती चालना देऊ शकते. पण दुर्दैव दुसऱ्या बाजूला आहे, निवडणुकीला गावोगावी टस्सल दिसते, अगदी काटावर म्हणतो की आटीतटीची निवडणूक होते, पण निवडून आलेल्या सदस्य सरपंचांच्या पाठीशी गाव का उभा राहत नाही?
बरोबर.
अर्धा गाव का उभा राहत नाही? अहो, अनुमोदक सूचक सुद्धा काही दिवसानंतर त्या उमेदवाराबरोबर बोलत नाहीत, मासिक सभेला सदस्य येत नाहीत, ग्रामसभेला तहकूब करायची वेळ यायला लागली. एवढं का व्हायला लागलं? कारण गावाला अजून कायदा कळला नाही म्हणून. म्हणजे मला विचारलं, मी एक कायद्याचा अभ्यासक आहे म्हणून, पण मला एक खरं सांगतो, ग्रामपंचायतीचा कायदा अतिशय सुंदर आहे, फक्त तो समजून घ्या, त्याची अंमलबजावणी सगळ्यांनी मिळून करा. निवडलेले हे लोकप्रतिनिधी आपल्या वॉर्डचे आहेत आणि गावचे प्रतिनिधी आहेत. याच्या पाठी गावातल्या लोकांनी राजकारण बाजूला ठेवून उभा राहिलं तर विकास आहे, नाहीतर काय करतो आपण, अर्धा गाव विरोधक असतो, तो घरपट्टी देत नाही, सभेला येत नाही, विकासाच्या कामात खोडा घालतो, लोकप्रतिनिधींना निधी देऊ नका म्हणून कान भरतो.
बरोबर.
ह्या सगळ्यामुळं आपल्याच गावाचं नुकसान होतं. कधीतरी याचा विचार करायला पाहिजे तुम्ही. तुम्ही जर विचार करणार नाही तर नुकसान कोणाचं होतंय? गावाचं होतंय. जी गावं प्रगतीच्या टप्प्यावर गेली, मान्याच्या वाडी गावानं गावानं आतापर्यंत किमान 6 वेळा राष्ट्रपतीकडून पुरस्कार घेतलाय. अगदी पाटण तालुक्यातले छोटं गाव आहे, एक कुटुंबासारखं राहतंय. शासनाच्या प्रत्येक स्पर्धेत, देशाच्या स्पर्धेत पहिलं यायचा प्रयत्न करतं. आपली गावं कधीची वसुलीसाठी धडपडत नाही साधी. सरपंच ग्रामसभेला उपस्थित नाहीत राहती साधे. आणि ग्रामसभा आपण खूप चुकीच्या पद्धतीने घेतो. लोक गावाबाहेर गेल्यावर कामाला, नोकरीला, शेतात, मग सभेची वेळ तुमची. लोकांच्या सोयीची सभा घ्यायला पाहिजे. विषय पत्रिकेनुसार गावामध्ये कामकाज व्हायला पाहिजे. ती विषय पत्रिका निवडण्याची जबाबदारी सरपंचांची आहे. मग सभेची विषय पत्रिका इतकी चांगली हवी की वाचल्यानंतर प्रत्येकाला मला गेलंच पाहिजे असं वाटायला पाहिजे. ग्रामपंचायतीचं बजेट सरपंचांनी करायला पाहिजे, पण लोकसहभागातनं व्हायला पाहिजे, गावाच्या गरजा ओळखून व्हायला पाहिजे. आत्ता जे आरक्षणातनं निवडलेले आहेत, खरं तर खूप छान आहे ग्रामपंचायतीचा कायदा. ज्या इच्छुकाने, कदाचित इच्छुकाने आपल्या ग्रामपंचायतीच्या विभागाचे अधिकारी आहेत, म्हणजे मी म्हणेन ग्रामसेवकांना आपण म्हणायचो, ज्याला ग्रामपंचायत अधिकारी, विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, यापैकी कोणालाही भेटा. कदाचित पंचायत राज प्रशिक्षण केंद्र आहेत त्यातल्या लोकांना भेटा आणि कायदा समजून घ्या.
बरोबर.
तुम्हाला जर कायदा कळाला, ज्ञान आलं तर काम करा, आणि काम केलं तर महत्व वाढेल. म्हणजे मला सोपं एक खरं फॉर्म्युला म्हणेन मी याला. ग्रामपंचायतीची निवडणूक झाल्यावर गावातल्या लोकांनी एकत्र यायला पाहिजे. आपल्या गावाला 5 वर्षात काय करायचं याचा विचार करायला पाहिजे. पहिल्या वर्षी काय करूया, दुसऱ्या वर्षी काय करूया, तिसऱ्या वर्षी काय करूया, असं गावानं नियोजन करायला पाहिजे. शासनाच्या कोणत्या योजना सध्या चालू आहेत आणि आपल्या गावामध्ये त्या उपयुक्त आहेत, त्या योजनांचा प्रस्ताव तयार करायला पाहिजे. गावाच्या संपूर्ण विकासाची जबाबदारी ग्रामपंचायतीच्या बॉडीची जरी असली तर यांच्या पाठी सारा गाव जोपर्यंत उभा राहत नाही, राजकारण बाजूला ठेवून लोकसहभाग देत नाही, तोपर्यंत गावाच्या विकासाची सुरुवातच नाही. मग कागदोपत्री तुम्ही आता बघतायच की प्रशासक आहे ती ग्रामपंचायत चालते, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीचं कोणी नाही ना लोकप्रतिनिधी तरी चाललं ना, प्रशासन चालवणारच आहे.
चालतंय.
जरी बॉडी नसली तर ग्रामपंचायतीचे अधिकारी प्रशासक, विस्तार अधिकारी म्हणून ग्रामपंचायत चालवतातच ना. मग तुमची काय गरज आहे? मग तुम्हाला गावानं मोठ्या विश्वासानं 5 वर्षाची धुरा जर दिली असेल तर तुम्ही सक्षमच पाहिजे आणि सक्षम उमेदवार निवडायची जबाबदारी गावाची आहे.
बरोबर.
एकदा जर आपण सक्षम उमेदवार निवडला तर आपल्याला गावाच्या विकासात चालना देता येते. अजून एक सुधारणा करायला पाहिजे. बऱ्याच वेळा अतिक्रमण केलेल्या मंडळींना तुम्ही उमेदवारी देता आणि कोणी तर त्याच्या विरुद्ध तक्रार करतं, पद घालवतं, तो गावाची बदनामी होते.
अविश्वास आणायचा प्रयत्न करता. तासगावनं जर अविश्वास, तासगाव या गावातल्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्यावर अविश्वास आणला तर त्या गावातले विरोधक त्याची बातमी म्युझिक लावून स्टेटस ठेवून महाराष्ट्रभर फिरवतात. अहो, गावाचा अपमान आहे. कुणाचं पद जाणं, कुणाच्यावर अविश्वास येणं हे अजिबात जर झालं व्हायला न पाहिजे आणि हे होऊ नये असं वाटत असेल तर सक्षम उमेदवार निवडायची जबाबदारी कोणाची? प्रत्येक उमेदवार निवडताना त्याला ज्ञान असू द्या कायद्याचं, आधी त्यांना थोडी माहिती घेऊ दे. मी म्हणेन की बॉडीत उमेदवार सदस्य म्हणून यायचा आहे त्यालाही ज्ञान हवं, कारण कोणताही निर्णय सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी घेत नाहीत, मासिक सभा घेते. म्हणजे मी तुम्हाला कायद्यातलं गमक सांगतो, ग्रामपंचायतीच्या कामकाजाचा एकूण एक निर्णय व्यवहाराचा असू दे, खर्चाचा असू दे आणि विकासाचा असू दे, ठरावाचा असू दे, ही मासिक सभा घेते आणि अंतिम निर्णय हा ग्रामसभेत होतो. मग इतकं जर सगळं असेल तर सरपंच व्यक्ती आणि सदस्य माणूस ही आपले पदाधिकारी किती सक्षम असायला हवेत.
बरोबर आहे. म्हणजे हा जो रथ आहे, हा विकासाचा रथ, त्यासाठी सरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामविकास अधिकारी असेल आणि लोकसहभाग याशिवाय गावाचा विकास होणं शक्य नाही.
अगदी.
प्राचार्य साहेब, आपण खूप अनमोल वेळ दिला, कायदेविषयक ज्ञान या ठिकाणी सांगितलं. हा एक थोडासा एक पहिला टप्पा आपण समजूयात. यानंतर पुढच्याही भागामध्ये आम्हाला असंच तुम्ही सहकार्य द्या. आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपलं मनापासून आभारी आहे.
धन्यवाद. Thank you.